मिळून बिझनेस करायचा आहे दोघांना. तुझ्या वडिलांना बोलशील पैशाचं?
हो बोलते ना. किती लागत होते?
फक्त 35 लाख. तुझ्या बापाकडे गाडी माग. हे कटर चालू आहे ना, मला महत्वाचं काम आहे, जायचंय.
अहो मी त्या दिवशी बोलले की पप्पांना.
बोलले मग काय झालं? काय तोंड घेऊन उभं राहिली इथं नाही? हा किती वेळा सांगितलं तुझ्या बापाकडे गाडी माग. हे कटर चालू आहे ना, मला महत्वाचं काम आहे, जायचंय.
आता हा रोज रोजचा त्रास मला नाही सहन होते. जो काही त्रास व्हायचा आहे ना तो एकदाच होऊ दे.
सगुणीसाठी मागणं आलं या. पोरगा मॅट्रिक आहे आणि शेती बी आहे आणि 2 ट्रॅक्टर आहे.
1 लाख रोकड आणि 5 तोलो सोनं लक्ष्मी दान करा, म्हणजे कसं संसार सुरळीत चालेल.
पण लग्न करायचं म्हटलं तर पैसे कुठून आणणार? अहो, मुलाला हुंडा कुठून देणार? तिथं आपल्या घरात खायला पैसे नाही. हुंड्यासाठी एवढे पैसे आणणार तरी कुठून?
हुंडा म्हणजे श्रीमंत लोकांना आणखी श्रीमंत होण्यासाठी आणि गरीबाला आणखी गरीब, त्यात तुझ्या माझ्या गरीबाचा हाल.
या हुंडेपायी मी आपला बळी तर दिला, पण या जीव घेणाऱ्या हुंडेपायी मी आपल्या बहिणींना कसं काय समोर जाऊ दिलं असतं?
हुंडा मागणारी मुलं आणि त्यांचे आई वडील वैतागले मी यांना. आता माझ्या लग्नासाठी तुमच्यावर कर्जाचा डोंगर मला नाही उभा राहायचा.
तर मी इथे तुडी मारून जीव देईन. मी लगीन करेन तर फक्त एकाच अटीवर.
स्थळ आलं या.
पण मामा.
अगं वय वय, तुझ्या सर्व अटी मान्य आहेत त्यासनी. मग
हुंडा देणार नाही, हुंडा घेणार नाही. हुंडा प्रथेला कायमचं हद्दपार करण्यासाठी आपण सर्वांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे. हुंडा घेणं.